मला घरापासून काहीतरी साडेचार पावणे पाच दरम्यान उचलले. उचलले तिथं मार अगोदर माझ्या पायाला कोयत्याने मार मार करून मार लावून मला अधू केले. मग गाडीत घातले आणि पाय बांधून लाथाबुक्क्याने वगैरे मारहाण करून मग तिथून जंगल जंगलातनं घेऊन गेले.
मला सायंकाळी पाचच्या सुमारास अपहरण केल्यानंतर पायाला मारून जखमी केलं. त्यावेळी गाडीमध्ये सात जण होते. यातील तिघांच्या मते मला ठार मारायचे नव्हते, बाकीचे मला मारण्यावर ठाम होते. निंबाळ परिसरात गेल्यानंतर तिथे गाडीत सीएनजी भरली. तेथून पुढे जात असतानाच काही अंतरावर गाडी बंद पडली. त्यानंतर अमित सुरवसे यांनी इतरांना पळण्यास सांगितले. त्यानंतर अमितने व्हिडीओ कॉल करून रोहित पवार यांना माझी जखम दाखवली. मला माफी मागण्यास सांगितले, पण मी माफी मागितली नाही. यामुळे याला काम दाखव म्हणून फोन कट केलं, असे शरणू हांडे यांनी माध्यमाशी बोलताना अधिक माहिती दिली.
मला घरापासून काहीतरी साडेचार पावणे पाच दरम्यान उचलले. उचलले तिथं मार अगोदर माझ्या पायाला कोयत्याने मार मार करून मार लावून मला अधू केले. मग गाडीत घातले आणि पाय बांधून लाथाबुक्क्याने वगैरे मारहाण करून मग तिथून जंगल जंगलातनं घेऊन गेले. त्यात बोलता तिथनं निंबाळ म्हणून गाव आहे, त्या स्टेशनला काही टोटल सात व्यक्ती होते. सात व्यक्तीमधले तीन व्यक्ती मारायचं नाही असं त्यांचं मत होतं. ते व्यक्ती काय केले, तिन्ही व्यक्ती तिथं निंबाळ स्टेशनच्या जवळपास उतरले आणि बाकीचे निघाले. मग तितक्यात थोडं पुढे गेल्यानंतर सी एन जी पंप आहे, त्या पंपापाशी दोन हजारचा सी एन जी भरले. म्हणजे मी का फक्त कानानं ऐकत होतो, सी एन जीचा आवाज देखील येत होता. मग मग तिथं दोन हजारचा सी एन जी भरून थोडक्यात थोडं पुढे गेले. थोडं पुढे पुढे गेल्यानंतर दोन ते तीन तीन चार किलोमीटरच्या आसपास गेल्यानंतर गाडी ॲटोमॅटिक बंद झाली. ॲटोमॅटिक बंद झाल्यानंतर अमित सुरवसे हा व्यक्ती म त्या मुलांना म्हणला की गाडी लॉक केली वरनं कंपनीने, तुम्ही इथनं फरार व्हा. फरार व्हा म्हणले आणि त्यात हवेवरती गाडी होतं, हवेवरती गाडी होती म्हणून त्या पोरांना पुरात मागवलं, बोलवलं आणि ढकलायला लावलं. ढकलून गाडी साईडला लावायला लावली. तिथं काहीतरी ढाबा वगैरे काहीतरी आहे आणि तिथं थोडंसं बाजूला मैदान पण जंगल पण आहे. मग तिथं लावायला लावलं आणि त्यांना पळायला लावलं.
मग वाटेत येताना व्हिडिओ अमित हा व्यक्ती एक एका व्यक्तीला फोन लावला. म्हणला की असं असं रोहित दादांना मला व्हिडिओ कॉल करायचं करायला लावा ह्या नंबरवर. मग त्या नंबरवर व्हिडिओ कॉल आला. मग त्यांना सगळं माझं जखम वगैरे दाखवलं, जखम दाखवलं, मला मारहाण दाखवले. मग दाखवल्यानंतर त्याला रोहित पवारने म्हटले की त्या अमितचे माफी माग. मग मी म्हणलं माफी मी कशाला मागू. तेवढं म्हटल्यानंतर त्याने ह्याला मस्ती आहे, ह्याचं काम ह्याचं ह्याला काम दाखवा म्हणून फोन कट केले.
नाही, बा- सतीश
त्यांचा आवाज आला का तुम्हाला?
हो.
सुरवसेला अ, तुम्ही अगोदर मारहाण केली होती, त्याचा राग मनात अ, अमित
नाही, सतीश नाही, अमित.
हा, अमित सुरवसे.
हां हां.
सुरवसेला तुम्ही अगोदर मारहाण केली होती, तर त्याचा राग मनात धरून कुठंतरी तुम्हाला मारलं का ते?
नाही, तो तो तर राग असणारच आहे आणि होताच तो पण. हां.
हे आता प- पडळकर साहेबांनी आपली भेट पण घेतली, अ, की त्यांनी सांगितलं की हे सगळा प्रकार अ, रोहित पवारांनी करायला सांगितलं असं वगैरे.
हो.
काय काय
नाही, त्यांनी नाही सांगितले, मी सांगितलं त्यांना.
हा. काय सांगितलं तुम्ही नेमकं पडळकर?
त्यांनी मला सांगितलं नाही, मी सांगितलं. रोहित पवारांनी मला ते अमित सुरवशीने रोहित पवारांना फोन लावलं. फोन लावून त्यांच्या रोहित पवारांना नाही, त्यांच्या जवळच्या कुठल्या तरी व्यक्तीला फोन लावलं. मग असं असं रोहित दादांना मला व्हिडीओ कॉल करा ह्या नंबरवर म्हणून बोलायला लावलं. बोलायला लावले आणि त्या व्हिडीओ कॉल थोड्या वेळानं आल्यानंतर त्या व्हिडीओ कॉलवर बोलणं झालं असं की हां
काय गाडी?
नाही, अमित सुरवसेने काही दम वगैरे दिला का पवाराच्या नादी लागून असं काय वगैरे?
हां ते प आमचं राष्ट्रवादीचे पोरं कसं असतात तुला दाखवतो आता, हे असे आहेत, हे अमित सुरवसे.
कोण म्हणलं असं?
हां.
व्हिडिओ कॉलमध्ये तुम्ही
काय
काय काय म्हणले अमित सुरवसे?
रोहित पवारांना पाहिलं किंवा त्यांचा आवाज ऐकला का?
काय म्हणले?
हो, ऐकला. हां, पाहिला पण.
पाहिला का तुम्ही? रोहित पवार स्वतः व्हिडिओ कॉलवरती होते.
हो हो हो.
काय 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 हत्यारं होती तुम्हाला मारण्यासाठी काय?
काय काय म्हणत होते अमित सुरवसे?
तलवार होता आणि कोयता होता आणि हॉकी स्टिकसारखा काहीतरी एक ला स्टीलचा होता. आणि वाटेत येताना त्यांनी बोलत होते की हे आता आपले पि पिस्टल हे बंद, हे इथंच ठेवूत कुठंतरी, आपण नंतर येऊन घेऊन जाऊ तसं म्हणून त्या काही ठिकाणी तिथं वेळ थोडा वेळ थांबले.
हम्म.
थांबून तिथं काहीतरी वस्तू गाडीतनं काढले, काढून ठेवून मग आणि पुन्हा गाडीत बसून निघाले मग.
साडी, फटाकड्या वगैरे अशा वस्तू पण होत्या. मग काय एकंदरीत उद्देश होता ते?
नाही, मला मारायचं तर त्यांनी बोलतच होते. त्यात तीन व्यक्तींनी विरोध केला, म्हणजे मारायचं नको, त्यामुळे ते तीन व्यक्ती उतरले निंबाळ स्टेशनच्या जवळपास.
कुठं उतरले? हम्म. आणि मग मग काय काय म्हणजे असं बोललं जातं की साडी होती, तुम्हाला साडी घालून डान्स करायला लावायचा होता वगैरे असं.
हो, त्यांचं होता त्यांचा प्लॅन.
नाही, ते ऐकलं का तुम्ही बोललेलं?
नाही, म्हणजे ते साडी होती, दोरा होता, मोठी दोरी आहे. एक जण म्हणणार फाशी लाव, ह्याला फाशी लावायचा, एक जण म्हणणार ह्याला जाळायचं आणि एक जण म्हणणार ह्याला हातपाय बांधून नदीत टाकायचं, आलमट्टी डॅमला टाकूत म्हणाल ते.
हम्म.
मग काय अ, एकंदरीत तुमच्या भावानं पोलिसांशी संपर्क केला, कसं पोलीस तुमच्यापर्यंत आले, तेव्हा ते कोण कोण आरोपी सापडले, काय झालं प्रकार?
नाही, पोलिसांचा मी खरंच उपकारच मानतो, कारण पाच मिनटं जरी उशीर झाला असता तर माझा आज मी इथं तुमच्यासमोर ह्या जगासमोर नसलो असतो. पोलिसांनी योग्य वेळी येऊन मला माझं प्राण वाचवले, त्याबद्दल मी प्रोश पोलीस प्रशासनाचा प्रशासनाचा खूप खूप आभारी आहे.
पोलीस आले तेव्हा ते संबंधित आरोपी होते कुठे?
त्यावेळी फक्त अमित नामक एकटाच व्यक्ती होता आणि बाकीचे पळत होते. आम्ही मी पोलिसांना सांगितलं, साहेब ते समोर पळा लागलेत. मग तसं तितक्यात ते पोलिसांचे दुसरे एक पथक होती, ते जाऊन त्यांना पकडून घेऊन आले.
किती पकडले आरोपी?
तिघांना तिथं पकडले, टोटल चौघं काहीतरी आहेत.
ठीक.